हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला ताई.
कशा आहे ताई, बरं आहे का?
मस्त. काल तुमचा मेसेज बघितला ताई मी.
मी ते डिलीट होते 24 तासानंतर, पण मी पाठवते आपली.
आई गं. <laughs> हां, हां.
24 तासानंतर डिलीट होऊन जातं.
हो, हो, हो.
पण किती दिवस म्हणते अनुभव शेअर करायचा आहे, पण काय होतं संध्याकाळचा स्वयंपाकाचा टायमिंग असतो ना.
हो ना, बरोबर आहे, बरोबर आहे. हां.
आणि इतर वेळेस ते आठवून कुणाचं ऐकलं का लक्षात येतं आपल्याला, पण अनुभव आलेत नाही का.
हां, लगेच ना ते ताई असं एका बाजूला कुठेतरी पॉइंट करून ठेवायचं की हा अनुभव मला शेअर करायचा आहे असं.
हो हो हो.
हां, म्हणजे ते लक्षात राहतं ते.
आणि आता म्हणलं काय माहिती उचलतात का नाही, असा टायमिंग आहे, उचलला तर उचलतील.
नाही नाही, आता ना काय करते मी, जर असेल फ्री ना तर उचलतेच. जर समजा कुठे जायचं असेल, काय असतात आता रिटायर झालं म्हणून काही खरोखर आपल्याला काही बसता येत नाही घरी.
हो ना. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
<laughs> काही ना काही असतातच कामं नाही का?
हो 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 हो.
<coughs> काय अनुभव होता ताई तुमचा?
माझा असा अनुभव बरेच होते वर्षभर पूर्वीपासून अनुभव होते.
हां, हां, हां.
एक वर्षापासूनचे अनुभव होते. पण काय होतं, शेतात काम करायचं म्हटल्यावरती ती स्वामींची वड लागली म्हणल्यावरती गाणी ऐकायची, कुठंतरी अनुभव येणार, याच्यातच दिवस निघून जातात ना.
अच्छा. हां, हां. खरंय, खरंय.
<laughs>
अगदी बरोबर आहे.
आणि जरी आपण नाही हे केलं तरी आपलं आपल्याला जाणवतं ना रोजच्या रोज, किंवा कुणाचं ऐकलं तरी जाणवतं ना आपल्याला असे अनुभव आल्यात.
अगदी. कसं बोललात. खरंय, खरंय. आपल्याला आठवण येतात त्या.
म्हणजे म्हणजे एखाद्या बाळाला कसं लहानपणापासून काही ना काहीतरी त्याची रोजची धडपड चालू असती,
<laughs>
तशी स्वामी सेवेकरी ज्या असतात ताई दादा किंवा आपण स्वतः, स्वामी बरोबर आपल्याला काहीची ना काहीची रोजच्या रोज ओढ लावतात.
हो. अगदी, अगदी. कसं बोललात, किती छान. <chuckles>
आणि आज गुरुवार पण आहे ना.
गुरुवार पण आहे, बरोबर. हां.
स्वामींची कृपा मनात आलं म्हटलं कसं आपण कधी कुणाला फोन करत नाही दिवसभर, आपल्याला कधी कुणाचा येत नाही, मग म्हटलं पावा ताईला करून झाला तर झाला अनुभव शेअर.
हां. <laughs> हां.
<laughs> बरं सांगूया तुम्हाला अनुभव.
हो, सांगा ताई, सांगा, सांगा.
हा, गेल्या वर्षी ना एक दादा आहे, त्या दादांची सेवा चालूच आहे.
हां. हां, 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 हां.
त्या दादांच्या सेवेमार्फत म्हणजे काही गोष्ट मोठी करायची म्हटलं ना, आपल्याला स्वतः निर्णय घ्यायचो कुठं जायचं किंवा काय आपल्या स्वतःचं बाबा आता कुणाला सांगण्यासारखं नसल्यावरती मनाला एक असतंच ना.
हां, हां. बरोबर, बरोबर.
तर मग त्यांना विचारलं तर म्हटलं मला ना चारी धामपैकी एक धामाला जायचे.
बरं. हां, हां.
याला जायचं होतं गंगासागरला, तिकडं जगन्नाथपुरीला.
हां, हां.
हां, तर त्यांनी एका शब्दातच सांगितले, जावा ताई तुम्ही, होईल व्यवस्थित.
हं, हं. अरे! हां, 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 हां.
आणि मी तर कधी माझ्या नातेवाईकांमध्ये आई वडिलांच्या किंवा इकडे सासू सासऱ्याच्या अजून कोणच नव्हतं गेलेलं.
बापरे! हां, हां.
आणि मी कधी म्हणजे असं घर सोडून कधी एवढं आता वय 38 39 पण कधी प्रवास केला नव्हता ना, आपली बस ST सोडून.
बाई गं! हां, हां, हां.
ट्रेनने वगैरे प्रवास केला.
हो.
12 दिवसाचा प्रवास होता.
बापरे! हां.
पण ते सतत हां स्वामींचं नामस्मरण सतत मनामध्ये, हे खूप छान.
हां, हां.
ते चारीधामामधलं एक धामाची हे झालं.
झालं जाऊन आल्या?
हो, जाऊन आले गेले वर्षी.
अरे वाह! मग एवढा उशीर अनुभव शेअर केला ताई?
केलं आता नाही केलं मी, पण माझ्या मनात ते होतं.
<laughs> हं.
<laughs> म्हणजे आपण जाऊन आलोय बाबा स्वामींच्या आशीर्वादाने, शिवाय झालं नाही.
हां, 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 हां.
आता 7 दिवसांनी वर्ष होईल त्याला पूर्ण, 6 दिवसांनी
हो, हो. बरोबर.
वर्ष होईल. गंगासागरमध्ये स्नान केलं, जगन्नाथपुरीमध्ये दर्शन वगैरे झालं.
वाह!
आणि पश्चिम बंगालमध्ये कालिका देवी म्हणून आहे.
हां, हां. फेमस आहे.
हो, ते त्याचं दर्शन वगैरे आपल्या यांना नाही घेऊन देते, म्हणजे असं म्हणजे देतात घेऊन, पण जरा म्हणजे असं ह्याच्या भावनेने ना, ते असे बंगाली हे आहे ना.
हां. हां, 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 हां. बरोबर.
हो, म्हणजे ती देवी म्हणजे 10 शक्तिपीठ, ते 10 दशमहाविद्यापैकी एक देवी आहे ना.
हां, हां. बरोबर.
त्या देवीचं दर्शन झालं, जगन्नाथपुरीमध्ये जगन्नाथांचं दर्शन झालं.
वाह!
आणि यूट्यूबवरती मी पाहायची ना, म्हणजे त्याच्यामुळं ते स्वामींनी करून घेतलं.
हां.
आणि ते असा योगायोग ताई,
बरोबर. तुमची इच्छा पूर्ण केली. हां. हां, बोला.
मी पारायणाला बसले होते ना केंद्रामध्ये, सामूहिक पारायण.
बरं.
तर त्या पारायणामध्ये आहे ना, असं म्हणजे ज्या दिवशी हे असतं ना आपलं वाचन पूर्ण झाल्यावरती हे करतात ना आपलं, सगळ्यांना बोलून वगैरे प्रसाद वगैरे देतात ना.
हां, हां, हां. हं. समाप्त. हां, समाप्त. हां.
हां, त्या दिवशी योग आला. म्हणजे एक जाऊबाई माझी म्हणली, एक तिकीट म्हणली आहे शिल्लक, यायचं का तुम्हाला?
अगं बाई! हां, हां, हां.
मग ते स्वामी मी तिथंच असताना मी म्हणजे जाऊ का नको असा विचार करीत होते. आणि मग घरी आल्यावरती असं ते मनात राहिलं, त्या म्हणल्या चल म्हणून, आहे एक तिकीट.
हां, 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 हां. हां.
पण इतका आनंद झाला म्हणजे ते स्वामींनीच घडून घेतलं माझ्याकडून.
हां. हो, हो.
त्या गुरुचरित्र
खरंय, खरं.
पारायणाचं हे झालं, म्हणजे एक अलौकिक अनुभव दिला घर सोडून. आणि लग्न झाल्यापासून पण मी 20-22 वर्षात कधीही घर सोडून एवढे दिवस कुठेही गेले नव्हते.
हां. बापरे! बघा. <chuckles>
कारण 1-2 दिवस ना हो, आणि परिस्थिती जरा याच्यासारखी असल्यावर शेती, आपलं व्यवसाय याचा
हो, हो.
शेतीचा.
शेतीचा, परत आपलं आपण जनावर वगैरे याचं व्यवसाय असल्यावरती.
गुरांचं पण असतं, बरोबर आहे. हां.
हां, आणि मुलं शिकत असल्यावरती आपल्याला घरात आधार नसतो ना कुणाचा. सासू हां फॅमिलीमध्ये हां, सासू सासरे नसतात किंवा आपल्या सगळ्याच जबाबदारी आपल्याला असतात.
खरंय, खरंय. जबाबदाऱ्या असतात सगळ्या आपल्याकडे. बरोबर, अगदी, अगदी खरंय.
आणि मुलीच्या याच्यावरती आणि घरात कोणाला न सांगू, म्हणजे यांनी लावलं पाठवलं मला, यांनी असं पाठवलं, ताई आमचा व्यवसाय आहे याचा मशीनचा जरा.
हां. हं, हं, हं.
म्हशी म्हणजे त्या बाहेर राज्यातून म्हशी आणतात ना, गुजरात हरियाणा, मग खरेदी विक्री करतात.
हां, म्हणजे खरेदी विक्री का? हं, हं, हं.
मग ते हे काय वर्षभर करतात.
हं.
हो, वर्षभर करतात म्हणजे आठ आठ दिवसाला तिकडे जातात ना बाहेर राज्यामध्ये, म्हणजे तिकडचं.
अरे बापरे!
हां, मग माझ्या मनात असं व्हायचं ना, आपण पण जाऊया किंवा असं म्हणजे मनाने असं नाही का,
हां, हां, हां. हां, हां.
म्हणून जाणं झालं.
हां, हां.
आणि आता दुसरा यंदा
आणि किती दिवस गेलेले ताई तुम्ही?
12 दिवस.
ओ, घरात कोणी बघितलं इतके दिवस?
मुलीने पाहिलं, मुलगी जावच्या मुली होत्या, पण मुलीला होतं माहिती, पण जावला वगैरे कोणाला बाकीच्या घरामध्ये नव्हते सांगितलं, पण त्यांनी केलं.
हां, हां. अरे वाह! बरं आहे. असं एकत्र म्हणजे जवळ-जवळ सगळे असले की असा फायदा होतो ना.
हां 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 हां, जवळ-जवळ.
हां.
आणि आत्ताचा दुसरा एक अनुभव,
हां.
यंदा पण गुरुचरित्र पारायणाला सामूहिक पारायण असतं ना, आणि माझी इच्छा होती बसायचं म्हणून, आपल्याकडून हे करून घ्यावं म्हणून नाही का, म्हणजे असं मनातून.
हां, हां, हां. हां. हां.
आणि एक वेळेस मी म्हणायचे आपल्याला सगळी जबाबदारी हे करायची,
हां.
मुलगा बाहेर असतो, मुलगी बाहेर असते, कोण नेऊन सोडवणार ना एवढं पहाटे 4ला.
बरोबर. हां.
म्हणजे मी असं कॅन्सल केलं. तर यांना म्हटलं, म्हटलं तुम्ही मला एक नारळ ते आणा, आजपासून पारायण चालू करणार आहे म्हटलं, सगळ्या केंद्रांमध्ये चालू आहे, मग घरी पण चालू करणार आहे.
हां. हां, हां. हां.
कशाला, मी तुला नेऊन सोडवतो.
अय्या! <chuckles>
म्हणजे ते तिथं होणार होतं ना.
हो, म्हणजे ते पण स्वामींनी बघा लगेच ऐकली, इच्छा पूर्ण केली.
हो हो हो. आणि मी ऐकते ना प्रत्येक ताईंचं, ते अवघड असतं, प्रत्येकाला वेगळा अनुभव येतो.
हं. हो, प्रत्येकाचं वेगळं असतं ताई, खरंय.
हो, प्रत्येकाला म्हणजे त्या 7 दिवसात वेगवेगळे अनुभव येतात.
हो, हो. बरोबर आहे.
आणि ते पण ताई माझ्याकडून पूर्ण झालं.
हां, झालं पूर्ण?
हो, ते पण माझ्याकडून 7 दिवसामध्ये, ते पण म्हणजे आता दुसऱ्या वर्षाचं पण पूर्ण झालं. आणि पहिल्या वर्षाचं असं झालं ताई, मला यातलं काहीच माहिती नव्हतं, असं सप्ताह वगैरे केंद्रात करतात नाही का, दत्त जयंतीला, असं काही माहीत नव्हतं.
बापरे! हां, हां, हां. बरं.
आणि मी पहिल्या वर्षाचा अनुभव मला असा म्हणजे स्वामींनी दिला, मी अशी गाणी वगैरे मला ते मनात असायचं.
हां.
आणि आजारी म्हणून मी दवाखान्यात गेले होते, तर जाता जाता म्हटलं वळावा ना, काय म्हणजे काय करा कार्यक्रम चाललाय पावा, तिथं जाऊन बसावा जरा.
हां. हां, हां.
आणि मग तिथं जाऊन बसले तर त्या विणा घेतात ना ताई,
हो, हो, हो.
तर त्या ताई बोलल्या का काय पाहताय ताई तुम्ही, काय निरीक्षण करताय एवढं? तर मग त्या म्हटलं काय नाही आहे, मी पाहते असं पुढं काय मांडलंय, कोणतं ग्रंथ आहे, कोण बसलंय नाही का, म्हणलं चौरंग पाहते मी.
हां, हां. हां.
तर त्या म्हणतात अहो ताई एका ताईला प्रॉब्लेम आलाय, तुम्ही त्यांचं करता का पूर्ण?
हां.
अजून 4 दिवस बाकी आहे.
हां, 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 हां.
नाही अजून 5 दिवस बाकी आहे, 3 दिवसच झाले म्हणले, तुम्ही करता का पूर्ण?
हां, हां.
तर म्हटलं ताई मला वाचन वगैरे येतंय पण यातलं काही अनुभव नाही आहे आणि मला घरी विचारायला पाहिजे.
हां. हां. बरोबर.
आता एवढा निर्णय घ्यायचा ताई तिथं जाऊन वाचन करायचं म्हणल्यावर नाही का.
हो, साहजिक आहे ना.
आणि आणि डायरेक्ट स्वामींच्या केंद्रामध्ये जे हे असतात ना तिथं माझं चाललेलं, त्या तिथंच विना घेऊन ना म्हणतात बोला की ताई पटकेने तुम्ही बोला नाही पण.
हां, हां.
तर मग मी म्हटलं मी घरी जाते, माझा फोन नंबर घ्या, मला फोन करा किंवा मी तुम्हाला करून सांगेन नाही का.
हां, हां, हां.
आणि मग मी तिथून ताई घरी आले आणि यांना विचारलं, म्हणलं मी बसू का हो पारायणाला 4 दिवस, माझी इच्छा आहे करण्याची नाही का, 5 दिवस तिथं जाऊन.
हां. हां, हां. हां.
आणि ताई काही माहीत नसताना ते 5 दिवसाची सेवा महाराजांनी करून घेतली.
हां. बापरे! किती वेळ लागायचा ताई रोज तुम्हाला मग?
4ला चालू झालं ना, 4ला 4:15ला 6ला संपतो.
त्या म्हणजे 2-2.5 तास तुमचे जात होते रोजचे.
हो, पहाट 2-2.5 तास असतात.
बापरे! हो. मग सोडून द्यायचे मिस्टर हां?
नाही मुलगा होता ताई तेव्हा, जावच्या मुली बसल्या होत्या ना, माझ्या मुलाला उठवायच्या तेव्हा, त्या गाडी होती ना मुलाक, मग त्या त्यांना घेऊन जायचं तर त्यात माझं 5 दिवस होऊन गेलं.
हां, हां, हां. अच्छा.
आणि आणि दुसऱ्या वर्षाला मुलगा म्हणायचा तू बसूच नको, मी तुला सोडवणारच नाही.
बघा किती छान. हां.
पण ते होऊन गेलं.
<chuckles> होऊन गेलं.
मी एकदा म्हणजे असं कोण
किती सुंदर वाटतंय मला ताई. <chuckles> म्हणजे मणी-धाणी नसताना स्वामींनी तुमचं करून घेतलं.
हो,
हां.
दुसऱ्या वर्षाचं मनात आलं, पण ते मुलाला बरोबर हे झालं, म्हणजे असं त्याचं हे झालं.
हां.
आत्ता पण त्याला यंदा विचारलं तो म्हणायचा नाही तू घरी कर, नाही तर मग करूच नको म्हणायचा, काय दरवर्षीच करायला पाहिजे का.
हं. हं. <chuckles> आई गं!
पण हे तयार झाले ताई. आणि मला असं स्वामी सेवेकरी ताईंना सांगायचे, ज्या स्वामी सेवेकरी ताई फक्त तुम्ही मनाने म्हणजे अंतकरणापासून रोज म्हणजे स्वामींना विनवणी करा कोणत्याही गोष्टीची, म्हणजे अनंत अडचणी असतात.
हां. हां. बरोबर, बरं.
आता मी आहेच शरीराने सशक्त म्हणून मी याच्यावरती काहीच बोलू शकत नाही ना, का मी म्हणजे प्रत्येकाचं माझ्या अंतकरणातल्या भावना वेगळ्या, का मी कशासाठी मला पारायण करूशी वाटलं, तिथं जाऊशी वाटलं, ही ओढ.
हां, हां. बरोबर, बरोबर. हां.
तसं कसलंही अंतकरणातलं दुःख असलं म्हणजे शारीरिक मानसिक, तर आपण स्वामींना किंवा महाराजांना विनंती केली ना, आपल्याकडून ते पूर्ण करून घेतात.
हं. बरोबर. करून घेतात. कसं बोललात, अगदी खरं आहे.
आणि
हे अगदी बरोबर आहे.
आणि आणि ताई मी अशी तयार झाले त्या पारायणासाठी, तर काहीतरी निगेटिव्ह शक्ती किंवा काहीतरी असं घराच्या आसपास आहे असं माझा अंदाज आहे.
हां.
म्हणजे जे घराच्या आसपास जे भाऊबंद किंवा घरातले आहे ना, ती सांगतात बाबा आहे, पण आपण कसं ताई कुणालाच बोलू शकत नाही आणि
हां, हां, हां. हो, हो. नाही बोलू शकत. बरोबर आहे.
आहे म्हणून.
हां.
आणि मी एकदा त्या दादांचं नाव पण घेऊ शकत नाही, म्हणजे आहे आता तुम्हाला दोन दादांचा अनुभव शेअर होतात, त्याच्यामुळे तुम्हाला मी आधी अनुभव शेअर केला, त्या दादांचं तुम्हाला नाव माहिती आहे.
हो, हो.
त्या दादांना पण मी विचारलं तर ते म्हणले ताई तुम्ही स्वामी सेवेत आहे ना, मग तुम्ही असला विचार आणायचा नाही, असलं प्रश्न तुम्ही विचारायचंच नाही, म्हणजे असं नाही का, फक्त तुम्ही स्वामींना मनापासून हे करायचं.
हो, हो. हां. हां. अच्छा. हां, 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 हां.
तर ताई मग मी तशापासून चालू केलं स्वामींना, स्वामी समजा माझ्यावरती काही हे असलं इफेक्ट त्या याचा, तर स्वामी हां हां तर तुम्ही मला तुमच्या चरणाशी घ्या आणि तुमचं नाव माझ्या मुखामध्ये येऊ द्या, हां, आणि स्वामी मला तुमच्या पोटाशी घ्या.
बरोबर. हां, हां. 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 कोणाचे काय असं केलेलं असेल. हां. हां. कायम असू देत. हां, हां.
रोज ताई एकदा तरी मी ज्यावेळेस त्या घरात असेल ना त्यावेळेस ज्यावेळेस स्वामींपाशी जाईन ना मी मनापासून म्हणते ताई, तर तिच्यातला 90% फरक आहे ना असं म्हणजे दूर निघून गेला.
हां, हां. हो ना.
आणि
हो. बघा.
दूर निघून गेला म्हणजे माझ्यातलं जे काय असेल ना ते दूर निघून गेलं.
हो, हो.
आणि तो त्रास आहे ना ताई मी सांगू शकत नाही.
बघा. हां.
माझे वडील वारलेले, तो लहानपणापासून माझ्या बरोबर असून, मी 5-6 वर्षाची असून तेव्हापासून. आणि इकडं लग्न झाल्यावरती यांचे आई वडील लग्न झाल्याच्या नंतर 2-3 वर्षात वारले, मग ते इकडं पण जास्त झालेलं असेल ना,
अच्छा. हां. हां. बरोबर, बरोबर.
यांचा पण त्रास आणि तिकडचा पण त्रास. मग ताई माझी अशी कंडिशन व्हायची, इकडं कोणाला सांगायला जागा नसायची, इकडं कोणाला सांगायला जागा नसायची.
अरे, अरे!
आणि मग मी बरंच मुलाखत पाहायची, ऐकायची पॉडकास्ट यूट्यूबवरती, हां, स्वामी कसे मार्ग दाखवतात, काय करतात.
बापरे! पॉडकास्ट. हां, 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 हां.
पण एवढ्यांचं मी ऐकलं, तिच्यात मला एक गोष्ट जाणवली, मनापासून सेवा करणे आणि नाम स्वामींच्या मुखामध्ये घेऊ, मग ते कोणत्या पद्धतीने घ्यायचं, हां, ते कोणत्या पद्धतीने आलं पाहिजे तरच ते बाजूला जाणार आहे.
बरोबर. हं. हां. कायम असलं पाहिजे. हां. अगदी.
आणि असं ताई मला स्वप्न पडायचं बऱ्याच वर्षी, 4 ते 5 वर्ष.
हां. बापरे!
नाही नाही, असं स्वप्न पडायचं का जे न पाहिलेलं साप माझ्या स्वप्नात कायम असायचं.
हां. हो का?
हो, कायम सतत असायचं ताई.
हां.
त्याच्यासाठी मी म्हणजे शंकराच्या मंदिर पडलं का लगेच शंकराच्या मंदिरात जायची, कधी कधी दचकून उठायची, हे असं का होतंय, किंवा पितृदोष पण असू शकतो ना ताई, त्याच्यामुळं मग ते
बापरे! हां. हो, हो, हो.
मला घाबरीत असेल ना.
बरोबर.
आणि मी म्हणायचे आपल्याबरोबर म्हणजे आता मुलांसाठी करू शकते नाही काल सर्प शांती काही हे, पण आपल्या संगती कोण येणार नाही ना. आणि मग हे असं का येतंय आपल्या बरोबर, हे असं स्वप्नात का दाखवितंय?
हां, खरं.
पण ते स्वामींनी पूर्ण बंद झालं.
हां, हां.
जे कुणाला असे स्वप्न पडत असतील फक्त तुम्ही स्वामींचं नाम घ्या त्या काळात. तुम्हाला पडलं तरी पडू द्या, स्वप्न पडू द्या, तुम्हाला काही गोष्टींनी त्रास होऊ द्या आणि ते होणार.
हां, हां, हां. बरोबर.
कारण मी काय काय आपलं स्वामींचं किंवा दत्तगुरूंचं हे ऐकते ना वचन, त्याच्यामध्ये असं सांगतात महाराज का ज्या गोष्टी स्वप्नात येतात त्या गोष्टी बाजूला जाणार असतात, म्हणून तुम्हाला तशी स्वप्न पडतात.
अगदी. हां, हां. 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 हो ना? बघा.
हो, जे स्वप्नामध्ये दाखवलं ना त्या गोष्टी तुमच्या बरोबर प्रत्यक्ष होऊ शकत नाही. का तर महाराज ते तुम्हाला जागृतपणे भोगायला देण्यापेक्षा स्वप्नाच्या माध्यमातून ते बाजूला करतात.
हां. फक्त ओह! अच्छा. हे खूप छान सांगितलं हो ताई तुम्ही. कितीतरी ताईंचे टेन्शनच निघून जातील बघा.
हो ताई, याचा अनुभव मी घेतलाय. कारण तुम्हाला मी असं एक स्वप्न सांगते, ज्या जागेमध्ये म्हणजे जी जागा आहे आम्ही राहतो तिथं, तिथं आहे ना ताई सगळा प्रकार करतात, भाऊबंद इकडचे तिकडचे लोक नारळ वगैरे आपलं प्रसाद हे दाखवित्यात, तिथं कोंबडं पण कापतात ताई.
हं. हां. हां. हां, हां. बरं. हां, हां.
तर मग आता आपण काही म्हणू शकत नाही ना.
अगं बाई!
किंवा मग आमच्या घरातली काय करतात, आता मला 4 जण हे 5 जण यांना भाऊ आहेत, हिच्यातलं 4 जण तरी करतात, हे करत नाही.
नाही. हां.
आणि मग हां ताई आपल्याला म्हणता येत नाही, बोलता येत नाही.
अच्छा, अच्छा. हां.
आणि मग मी म्हणते असेल ते असेल काही पूर्वीचं, आपण स्वामी मार्गात आहे.
बरोबर. हां.
आणि मग मी काय करते ताई, पोळी वगैरे आता गळ्यात माळ आहे म्हटल्यावरती मी काय दुसरा स्वयंपाक करत नाही ना,
बरोबर. हां, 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 हां.
मटण वगैरे काय करत नाही. आणि मग मी आपलं भाजी भाकरी, तर मी म्हणते असेल ना काही असू दे, पण ताई मला एकदा स्वप्नात असं दाखवलं, ती जागा पूर्ण स्वच्छ झालेली, म्हणजे जिथं ती करतात ना ती अशी पूर्ण चकचकीत.
हां. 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 अच्छा. हां, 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 हां.
आपण घरात कसं भुई असं म्हणजे कोबा वगैरे टाकतो, झाडून घेतो, असं म्हणजे अंगण असतं स्वच्छ, तसं पूर्ण स्वच्छ घराचं परिसर पूर्ण स्वच्छ.
हो, हो. स्वच्छ करून घेतो, सारवून घेतो. हं.
आणि त्या जागेमध्ये जणू काय मी मनापासून त्या दादांना म्हणजे असं मला वाटायचं आपल्या घरी यावं. पण काय काय कारणास्तव ते पण म्हणायचे ताई तुम्ही एवढं सांगताय मनापासून, एवढ्या अडचणीतून बाहेर निघाले, माझी पण इच्छा आहे यावं तुमच्या घरी म्हणून.
हं, हं, हं. हां.
आणि मी पण एकदा ताई यांना विचारून पण सांगितलं, म्हणलं त्या दादांना बोलवायचं का आपल्या घरी, तर मला म्हणले आपण बोलू, पण जेव्हा हे होईल तेव्हा.
हां, हां, हां. हां. हं. अच्छा. हां, हां, हां.
आपल्या घरी अशी परिस्थिती आहे नाही का, आपल्या घरी अशी परिस्थिती आहे, मी घरी नसताना कुणी पण समजा त्यांना वेळ भेटला ते आलं तर तुला कुणी पण काही नाही का, म्हणजे असं, कारण आतापर्यंत अशा गोष्टी आम्ही कधी दोघांनी केल्याच नाही ना.
हां, हां, हां. हां, हां. बरोबर, बरं.
आणि म्हटल्यावरती त्या स्वप्नामध्ये मला असं दाखवलं ताई, तर ते म्हणत होतं माझ्यासारखं ना, ती जागा पूर्ण स्वच्छ केलेली आणि तिथं ते दादा आलेले त्या जागेमध्ये.
हं. हं. हं.
आणि जिथं तो मला ते म्हणजे स्वप्नात यायचं ना साप, ते लई मोठा एक साप जणू काही तिथं आला आणि ते साफसफाई करताना तो बाजूला निघून गेला.
ओह! हां, हां. हां, हां. ओह!
आणि ते दादा त्या परिसरात दिसली. म्हणजे याच्या अर्थी जे जे दिसणारे दादा होते ते स्वामींनी दाखवलं
ओह! हां.
बरोबर.
का तुझ्या जे मनात आहे,
हां.
तू जे मानणार आहे इथून पुढं पुढं तू कसली त्या गोष्टीची काळजी करू नको.
हां, हां. खरंय, खरंय. अगदी सेम बरोबर.
आणि मग ताई मला कधी पण त्या स्वप्नाचं आहे ना आठवण येते.
हां. हां ना.
आणि हा, आणि ज्यावेळेस स्वामी मला पूर्ण स्वामीमय मी हे होऊन जाईन त्यावेळेस त्या दादांचा स्पर्श पण माझ्या घराला लागेल,
हां. अगदी खरंय, खरंय.
असं माझं मनच मला सांगता येत आहे. आणि कसं होतंय ताई, काही गोष्टी असू द्या, तर मी बऱ्याच गोष्टी हे होते.
बरोबर. हां. हो ना?
हा, ह्या गोष्टीतून ताई मी स्वतःसाठी लई प्रयत्न केला. म्हणजे कसं कुणाकडे विचारायला केला, कुणाकडे काय केला, असं म्हणजे नाही का, पण वेगवेगळी उत्तरं यायची ताई.
हां. हां, हां. हां.
आणि मग मी म्हणायची मी यातून बाहेरच पडू शकते, याच्यासाठी पैसा लागणार आणि मला आणि आधार कुणाचाच भेटत नसो आणि यांचाही कुणावरती विश्वास नव्हता.
अच्छा. हं, हं. बाई गं.
पण जे दादा आहेत ना ताई, एकदा आम्ही दोघं जण गेलतो ना, तर हे कधीही माझ्या सामने कुणाच्या पायाला न वाकलेल्या नाही का, म्हणजे असे व्यक्तीच्या नाही कधी वाकले, हा कधी वाकले नाही, मंदिरात वाकले पण व्यक्तीच्या वाकले नाही आणि कोणत्या व्यक्तीसाठी मला कधी घेऊन गेले नाही.
हां, हां. हां, हां. कधी वाकले नाही. हां, हां, हां. हां. हां, हां. अच्छा.
पण हा, पण त्या स्वामींच्या मंदिरात निघताना ते दादा दिसले आणि हे बरोबर म्हणजे मी वाकले हे वाकले,
हां. हां. बरं.
मी वाकले ना, म्हटलं जाऊ दे आता आपण मंदिरात आहे स्वामींच्या, माझी बुद्धी तेवढी झाली का आता आता यांच्यापासून आपण निघून जाणार आहे आपल्या घरी, मग आपण दर्शन घ्यावा.
अ. हो, हो.
पटक्याने हे पण वाकले. आणि ताई तशापासून आहे ना काय असेल माझ्या याच्यामध्ये, हे मला मारहाण करत होते, म्हणजे जवळजवळ 13-14 वर्ष मारहाण करत होते.
हां. हां. हं. हां?
पण हो 13-14 वर्ष मारहाण करत होते.
बाप
आणि त्याच्या अगोदर पण आहे ना, मला जसं कळतंय ना, मी 4-5 वर्षाची असन तिथून पुढच्या म्हणजे एक 17 वर्षात लग्न झालं, 10-12 वर्ष पण मला आई वडिलांच्या तिथं पण मारहाणीचा प्रकार, म्हणजे अशा वडिलांच्या घरात पण अशी शक्ती असेल तर तिथंही मार अंगावरती पडत होता.
आई गं. हं. हं. बाई गं. बापरे! काय हो ताई तुमचं जीवन.
पण त्या जिथं स्वामींच्या मार्गात गेले ना, मंदिरात गेले आणि त्याच्या जाण्याच्या अगोदर आहे ना मला सापांचं जुळं दिसलं होतं ताई.
पण आले त्यातनं निघाल्या. हां. हो का? हां.
हा, सापांचं जे दोन साप अन्य जुळं कधी लहानपणापासून पाहिलंच नव्हतं आणि तेच जुळं ताई त्या महिन्यामध्ये यांना पण दिसलं, माझ्या मुलीला पण दिसलं, माझ्या मुलीला पण दिसलं.
बघा. हो.
तिला क्लासला जाताना दिसलं आणि तिला क्लासला जाताना म्हणजे जागा वेगळी आली ना, आता ती शहरी भागात क्लासला गेली म्हणजे तिला गाडीवरती जाताना दिसलं आणि हे वळई घालीत होतं
हां. हो, बरोबर. हो, हो, हो. बापरे!
आणि मी घरी निघून गेले होते. आणि हे म्हणतात अगं तिथं दोन साप होतं आणि म्हणतात तू बरं झालं तिथं थांबली नाही, तू तिथंच बसत असती.
हां. अय्या!
आणि त्याच्यानंतर 8 दिवसांनी आम्ही ठरवलं ना मंदिरात जायचं, त्या दादांची भेट, म्हणजे माझ्या मनाने, मी नाही त्यांना सांगितलं का तुम्ही चला, असे दादा आहे, असं मंदिर आहे, असं काही स्वामी प्रकट दिन होता ताई त्या दिवसात.
हां, हां. हां, हां, हां. हां.
त्या दिवसाला शेतावरून येताना मला त्या सापांचं जुळं दिसलं आणि मग त्या दादांची आणि आमची भेट झाली.
हां, हां. हां.
म्हणजे तो योगायोग त्या महिन्यातला.
हो.
कमाल, कमाल ताई.
म्हणजे माझ्या एवढ्या आयुष्यातलं मला एकच स्वामी सेवेकरी ताईंना सांगायचं का जे येत असतं ना आपल्या स्वप्नामध्ये येतं किंवा आपल्याला प्रत्यक्ष दिसतं, तर ते ना आपल्याला आपण त्या मार्गात आपल्याला ते हे सांगतात त्या त्या रूपामध्ये, तू घाबरू नकोस.
हां. हां, हां. हां. बरोबर.
आणि आणि अजून एक माझा अनुभव आहे कुत्र्याचा.
हां. हां, हां.
ताई जशी मी स्वामींच्या ह्याच्यात आले ना तसंच सतत आमच्या आसपास ना कुत्रे असतात. आम्ही पण एक पाळलेले, म्हणजे या गेलं ना ते हे झालं का लगेच दुसरं येतं, पण सतत आहे.
हां.
आता काय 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 म्हणतात कुत्र्यांची भीती वाटत येते, चावते आता हे होते.
हां. हां, हां.
काही कुणाचं असू द्या, आमचंच नाही, कुणाचं पिल्लू असू द्या किंवा कुणाच्या मी घरात मला कधी भीती वाटत नाही, नाही वाटत.
नाही? अय्या!
ते काय माहिती ते असं वाटत आपण ह्या मार्गात आहे ना, एखाद्याचं कसं जीव असतो किंवा कुठून कुणाचं येऊ द्या त्याला आपण नाही का म्हणजे असं जीव लागतो का ह्या मार्गात आपण आहे म्हटल्यावरती आपलं ते संरक्षण आहे.
हो, हो. हां. हो, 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 हो. बरोबर. हां.
आणि त्या पारायणाच्या काळामध्ये पण ताई मला 4 वाजता मी जेव्हा उठले होते ना, गुरुचरित्र पारायणाचा चौथा दिवस होता आणि पहाटे 4ला एक कुत्रा दरवाजात आलता.
हं. हां. हां. बरं. हां.
आणि हे संध्याकाळचे जेवलेले नव्हते. मग ती यांचं जेवण शिल्लक होतं ना, आणि हे कधी असं करीत नाही म्हणजे जेवण संपतच ना.
हां, हां. हां. हां.
मग ती भाकरी जी शिल्लक होती ती बरोबर त्याच्या वाट्या लागली आणि मला पारायणाला जायचं होतं 4 वाजता.
हां. बघा म्हणजे ते कसं करवून घेतलं स्वामींनी.
हो, म्हणजे हे असं
आ. <chuckles> किती छान वाटतं ऐकून हे असं.
हो. आणि म्हणजे ज्या कुणी ताईला वाटत असेल का आपला प्रश्न सुटणार नाही किंवा काही हे होणार नाही, त्या सर्व ताईंनी मनापासून केलं ना ताई, सर्व गोष्टींचं हे हे होणार.
हं. हां, हां. बरं.
आणि दुसरा एक अनुभव देवीवरून म्हणजे त्याचा एक सांगते, हे झालं ह्या मार्गातला अनुभव.
खरंय. हां, हां.
आणि दुसरा एक अनुभव आहे ताई, दुर्गा सप्तशतीचं पण मी वाचन केलं नवरात्रामध्ये.
हां, हां. हां.
म्हणजे असंच माझं मी पुस्तकांना असंच मला त्रास व्हायचा, म्हणजे चिडचिडा स्वभाव नाही का, असंच हे व्हायचं.
हं. हां, हां. हां, हां.
मग ती सेवा माझ्याकडून होत नव्हती ना, म्हणजे देवीची का होईना, ते पण ताई दुर्गा शक्तीचं पुस्तक मी मनापासून म्हणजे एक अध्याय वाचते आणि किंवा मग 3 अध्याय वाचायचे, जेवढं होईन तेवढं, म्हणजे ते त्या काळामध्ये पूर्ण केलं मी ते 9 दिवसाच्या हिच्यात.
हां, हां. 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 अच्छा. हां.
देवीला पण जाऊन आले.
हां.
हा.
अरे वाह!
आणि मग ताई मला असा अनुभव आलो, माझं मन शांतच झालं. म्हणजे दोन्हीकडून पण एक हे झालं ना,
अरे हां.
आपली कुलदैवत असते आपण मानतो, म्हणजे त्यावेळेचं ते महत्व कळालं.
हं.
म्हणजे कुलस्वामीनी देवीनी ते पण करून घेतलं ग, तू मला मान, तू मला हे कर.
हां. हो. बरोबर. खरंच. <chuckles> खूप छान हो ताई. मी शेअर करते हां ताई.
हो हो, शेअर करा. जास्त वेळ झाला असला तर माफ करा, कारण
नाही हो ताई, असं काय बोलता तुम्ही. हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो. श्री स्वामी समर्थ ताई.